नागरिकांच्या समस्यांची जातीने लक्ष घालून सोडवणूक करणाऱ्या सांगली महापालिका अधिकारी कर्मचाऱ्यांचे सामाजिक कार्यकर्त्या माधुरीताई वसेगडकर यांनी आभार मानले आहेत. सांगली शहरातील गावभाग, भारतनगर, रामनगर, पत्रकारनगर आदी परिसरातील नागरी समस्यांबाबत माधुरीताई वसेगडकर यांनी उपायुक्त वैभव साबळे यांची भेट घेऊन निवेदन दिले होते. यानंतर उपायुक्त साबळे यांनी तात्काळ संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना कार्यवाहीचे आदेश दिले आणि निवेदनात नमूद सर्वच्या सर्व मागण्यांची सोडवणूक झाली. त्यामुळे कर्तव्य तत्पर महापालिकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांचे नागरिकांच्या वतीने माधुरीताई वसेगडकर यांनी आभार मानले.
महापालिका आयुक्त, उपायुक्त माननीय साबळे साहेब यांना भारतनगर, गावभाग, पत्रकारनगर, रामनगर येथील गटारी असतील, स्वच्छता असेल, ड्रेनेज असेल, अ, त्याचप्रमाणे ड्रेनेजवरील तुटलेली झाकणे, खड्डे याविषयी निवेदन देण्यात आले होते. तरी माननीय उपायुक्त साबळे साहेब यांनी तात्काळ त्याचा विचार करून नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या त्या विभागातील अधिकारी यांना सांगून त्यांनी साईट व्हिजिट करून माननीय आरोग्य अधिकारी ताटेसाहेब यांनी साईट व्हिजिट करून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या व लगेच उपाययोजना केल्या. त्याबद्दल सर्व नागरिकांच्या वतीने आयुक्त साहेब, उपायुक्त साहेब, सर्व नगरपालिका अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांचे सगळ्या नागरिकांच्या वतीने, माझ्या वतीने मी धन्यवाद करते की आपण नागरिकांच्या समस्या जाणून लगेच त्याच्यावर उपाययोजना केल्या. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.